हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? Suman recipe मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशल कोल्हापुरी डाळ तडका आणि जिरा राईस याची रेसिपी मी घेऊन आलेले आहे. अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, डाळी सर्व मी निवडून घेतलेल्या आहेत. चार टोमॅटो घेतले स्वच्छ धुवून, ते मी असे अर्धे कट करून घेणार आहे. धुवून घेतलेल्या डाळी मी कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकते. लगेचच मी त्यात टोमॅटो टाकून घेते. डाळी आणि टोमॅटो शिजवण्यासाठी मी इथे अर्धा तांब्या पाणी टाकते. लगेचच पाणी टाकून झाल्यावर त्यात मी एक छोटा चमचा हळद टाकते. मीठ आपल्याला आता लगेच टाकायचं नाही, मीठ टाकल्यावर डाळी छान शिजत नाहीत. डाळी शिजेपर्यंत आपण मोठ्या आचेवर ह्याला झाकून ठेवतो. चार ते पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचे. अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे मी चांदतारा, तो स्वच्छ पाण्याने धुवून मी शिजवण्यासाठी टाकलेला आहे. तो आता आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. डाळ आणि टोमॅटो छान शिजून घेतलेला आहे, ते आता मी मॅश करून घेते. त्यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकून घेते. पाणी टाकून झाल्यावर मी पुन्हा एकदा मॅश करून घेते चांगलं. डाळीला तडका देण्यासाठी तापलेल्या कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेऊ. तेला तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेते. मी तमालपत्रिका टाकते, अद्रक लसूण पेस्ट, कच्चा मसाला थोडासा घेतलेला खडा मसाला, लगेचच मी कढीपत्ता टाकून घेते. त्यात दोन तीन लाल मिरच्या, तांबडं तिखट आणि आंबारी मिरची पावडर. ह्या पद्धतीने मसाले सगळे हलवून घेऊ. पातेल्यामध्ये काढून घेतलेल्या डाळीमध्ये हा डाळ तडका आपण ओतून घेऊ. आता आपण ह्याला हलवून घेऊ छान. डाळ शिजवताना मीठ घातलेलं नव्हतं, आता मी मीठ घालून घेते दोन चमचे. तुम्ही अंदाजेनुसार मीठ घालू शकता. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी वरून टाकते आणि अशा प्रकारे आपला डाळ तडका तयार आहे. पॅनमध्ये मी ऐंशी टक्के शिजवून घेतलेला भात टाकून घेते, कारण का आपल्याला भाताला आता वरून तडका द्यायचा आहे. तापलेल्या कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेते. तापलेल्या साजूक तुपामध्ये मी जिरे टाकून घेते. जिरे टाकले की लगेचच मी आता कढीपत्ता टाकून घेते. हा तडका राईसमध्ये टाकून घेऊत आपण. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी ह्यात टाकून घेते आणि छान असा हलवून घेते. बघा तुम्ही किती छान तयार झाला आपला जिरा राईस, एकदम सुटसुटीत. ह्या प्रकारे जिरा राईस आपला तयार आहे. मी ताटामध्ये खाण्यासाठी वाढून घेते. प्रकारे कोल्हापुरी डाळ तडका आणि जिरा राईस आपला तयार आहे. माझ्या पद्धतीने कोल्हापुरी डाळ तडका आणि जिरा राईस बनवावंच लागतंय आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करावंच लागतंय.